मस्त. गावाकडचं कुठला पण पदार्थ असेल ना तर तो चांगलाच असतो. हे बघा, ह्या नवीन मला अशा दिसतात, जुन्या झाल्या की अशाच दिसतात. तर ह्या पण आपण जर जसं स्टोअर करणार ना अजून 4-5 महिने तर त्या अशाच होणार आहेत.
अशा दिसतात, अशा झाल्या.
आपल्याकडून तर बऱ्याच जणांनी काही चवळी घेतली असेल तर त्यांच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल. इकडे बघा, आई काय कापते बिया, काजूच्या बिया आता हळूहळू उलगं झाल्यात. इथे आईने मिरच्या पण मस्त तळल्या जातात त्या ह्याच्यामध्ये, तव्यामध्ये. तोंडी लावायला हे पण असणार आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तुम्हाला मागे आम्ही चवळी कशा प्रकारे काढतोय ते दाखवलेलं आहे शेतामधून. तर आमच्या घरी आता चवळी या वर्षीची नवीन चवळी आलेली आहे, तर ती कशी स्टोअर करतो आणि ती कशा प्रकारे आम्ही वापरतो भाजीसाठी तर ते दाखवतोय. आमची गेल्या वर्षीची पण काही चवळी थोडी शिल्लक आहे, आता एक वर्ष होऊन गेला, तर ती चवळी आम्ही आता फुगत घालतोय. नवीन चवळी कशी फुगते, जुनी चवळी कशी फुगते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला मिळणार आणि भाजी पण दाखवणार आहोत. आज रात्रीची वेळ आहे, उद्याला त्याची भाजी होईल. तर आता पहिला फुगत घालतोय. या साईडला बघा, इकडे आई आहे.
ह्या पण ह्या आहे, ह्या जुन्या आहेत गेल्या वर्षीच्या, ह्या ना ह्या
या बघा, या साईडला जुन्यावाल्या चवळी. हे बघा, जेवढी चवळी जुनी होईल तशी ती लालसर होत जाते.
लालसर होतात.
हे बघा,
त्या थोड्या घालताय म्हणजे त्या
आपल्याला पुरेल तेवढी घाल भाजीला.
हां थोड्याशा ह्या मी असे टाकताय. मग ह्या नवीन ह्या जुन्यावाल्या आहेत.
ओके, हे बघा, ह्या जुन्यावाल्या एक वर्षापूर्वीच्या आहेत. हे बघा, थोडंसं आणखीन साईज कमी होते थोडी थोडी आणि अशा रेडिश होतात.
ह्या लालसर म्हणजे कशा त्या वरती सुकतात ना एकदम, त्या सुकून निकडांगतात, त्याच्यामुळे त्या सुकून सुकून त्या लालसर पडतात.
ओके,
हां, आणि ह्या पिवळ्या पिवळ्या असतात का नाही त्या ह्या अशा हां अशा थोड्या म्हणजे सुकी
त्या थोड्याशा दमट असतात अशा थोड्याशा, त्या घरी येऊन सुकतात, त्या अशा व्हाईट राहतात.
सुकतात.
आणि सगळ्यात जर आपण शेंगावरती जर सुकवा गेलो तर खाली पडणार शेतामध्ये.
पडतात खाली, म्हणजे त्या त्या हलक्या ना सुकायला, मग त्या खाली पडतात पण
शेंगा अशा बाहेर उफलतात आणि पूर्ण खाली पडतात, त्यामुळे सगळ्या सुकेपर्यंत अगदी झाडावर कोण ठेवत नाही, वेलीवरून काढतात ते केस.
पडतात नाही, त्या निकडांगतात ना. एकदा हात फिरला की ती शेंग कशी लगेच लगेच होतं शेंगा.
तर हे झालंय. आता हे जुन्या इथे घालतात. आता नवीन मला ह्या बघा, ह्या इकडे नवीन आहेत
या नवीन
वाट्याच्या कटव्यामध्ये, आणि दोघांमध्ये पण पाणी घालायचं आपल्याला. हे बघा, ह्या नवीन मला अशा दिसतात, जुन्या झाल्या की अशाच दिसतात. तर ह्या पण आपण जर जसं स्टोअर करणार ना अजून 4-5 महिने तर त्या अशाच होणार आहेत.
अशा दिसतात, अशा झाल्या
आणि गावाला कसे मध्ये मध्ये असे सुकत घालतात. आता हे जास्त दिवस टिकण्यासाठी, आता हे वर्ष 2 वर्ष पण टिकू शकतं, त्यासाठी पद्धत आहे बारीक मीठ घ्यायचं थोडंसं आणि पाणी थोडंसं शिंपडायचं आणि त्याला चोळून असं हाताने चांगलं चोळून सुकत घालायचं.
सुकं झालं कारण वासर सुकं झालं.
2-3 सुकवून काढायचे, वर्ष 2 वर्ष टिकतात चांगले.
मग त्या चांगल्या ह्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आपण.
आता इकडे पाणी हे थंड पाणी आहे, म्हणजे नॉर्मल पाणी, पूर्ण बुजले पाहिजे.
हे बघा, याच्यामध्ये पण घातले थंड पाणी. आता हे रात्रभर ठेवूया आपण आणि सकाळी बघूया किती फुगतात आणि काय फुगतात ते. आपल्याकडून आता बऱ्याच जणांनी काही चवळी घेतली असेल तर त्यांच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असेल. चवळी उकळून पण भारी लागते, म्हणजे त्यात मीठ घालायचं आणि ती उकळायची आणि तिचे दाणे असतात ते शिजल्यावरती एवढे भारी लागतात ना की विचारू नका.
हा, लय भारी लागतात. आता म्हणजे अशा तुम्ही लगेच बनवून खाऊ शकता गुळगुळ्या उकडून किंवा भाजीला सुद्धा उकडून लगेच पटकन शिजतात त्या.
खाऊ शकता उकळून. हां,
फक्त पाण्यात, थंड पाण्यामध्ये लगेच फुगत नाही.
जर फुगवायचे असतील ना तुम्हाला, जर त्याला मोड वगैरे काढायचे असतील तर त्याचा प्रोसिजर आहे ती तुम्हाला उद्याला समजेल नेमकं काय फुगतंय आणि काय राहते. चवळी बघा, ही A1 क्वालिटीची चवळी आहे आणि गावाकडे ह्या टायमाला बऱ्यापैकी चवळी झाली. इकडे बघा आई काय कापते बिया, काजूच्या बिया आता हळूहळू उलगं झाल्यात, शेवटच्या राहिल्यात थोड्याशा कोवळ्या नवीन आता पालवीच्या येतात नाही, आणि एक कोवळ्याच चांगल्या लागतात, टेस्टी लागतात एकदम, शिजल्यावरती नरम सुद्धा नाही.
पाण्याच्या
ते येताना मांस हे आणायला विसरलो होतो, हातात असतं ना तो.
कपापुरतं घेतो हातातलं ना.
इथून जाईन तर घेऊन येतो मग. दाखवलं बघा आम्ही आंबे ना ह्या टायमाला सीझनमध्ये ना कच्च्या आंबे असतात ना रानटी, काही जण कलमाचे पण वापरतात जास्त आंबे झाले तर. तर ह्या वेळेस आम्हाला ते जायचं होतं पण रानाला एक रानटी आंबा नाही, पण आमची शेजारी विष्णू त्यांना कुठे सापडलं काय माहिती, आज ते उसरीसाठी त्याने आंबे आणले. काय झालं बा?
बा उसरी बनवायची आपल्याला.
हा यंदाचा मोठा काम असतं नाही या सीझनमध्ये.
ही असे सोलायला लागतात.
हा काम भारी केला तुम्ही, पिलर बिलर तयारीत आणला वाटतं मुंबईची एकदम.
हो मग.
पहिला सोलायला लागायचा ना आपल्याला सुरीन,
हो, सुरीन सोलायचं. मला ना ते आवडत.
हा बरा काम केला.
मला हे असलं ना.
पिलर पिलर मोठ्यातलं साईज भेटली, कुठे भेटली तुम्हाला ही?
हां. अरे एका झाडावरती भेटले.
असं वाटतात कलमाचे आंबे वाटतात.
<laughs>
शोधून आम्हाला तरी दाखवा कुठं आहे तो.
अरे बारकासा झाड होता, त्याच्यावरती एवढेच होते.
रानामध्ये एक पण रानटी आंबा नाही आलाय, तुम्हाला कुठे सापडला?
नाही नाही नाही, आईशनी बघितलं ना.
कुठून ठेवला होता वाटतं?
<laughs>
बाटालेला आहे की कवलं आहे ना?
नाही नाही पाहिलं.
जबरदस्त आंबा आहे बघा, कलमाच्या आंब्यासारखा मोठा मोठा आहे.
हां.
तर बरेच आता हे बस बोलतो मला.
काय बसवर हे वाटण्या किती घ्यायला लागतात, मुंबईत पाठवायला लागतात सर्व.
अजून असा पण विषय आहे ना, असा पण विषय आहे.
हां, आता पोरांना पाठवावं लागेल, मेवणीला पाठवावं लागेल, असे सर्व लोकांना पाठवून द्यायला लागतात.
हां हां, गावची चाकर, गावची माणसं असे सगळे चाकर पाठवतात.
आता त्या वशादा आला त्यांना द्यायला लागेल. अजून म्हणजे कोकम वगैरे बघायचे आहेत.
कोकम आहेत नाही यंदा? कोकम आलेत.
ह्या कोकमाचा शिंगे
हां बघा, एकच आणला कोकम नांगला,
तो एकच भेटला मला खाली पडला. <laughs> या बिया दाखव.
एक नांगला. अच्छा हे बिया पण काय तुम्ही चला नेक्स्ट टाइम दाखव ना.
हो.
असे कोय असतात ना, त्याला चांगली उसली होते ना. हे बघा, अशी कोय असते आतमध्ये, कोवळी पाहिजे तर मग तो आंबा चांगला मासल.
हे दाखव.
एकदा बाटा झाला की मग तो बाटा टाकायला लागतो.
ते आई साधी म्हणून मी तुला बोलला.
हां. आणि अंगणामध्ये सध्या इथला बल्ब हा झाला डीम पोलावरचा, त्याला झाला काहीतरी लेखीपत्र द्यायला लागलं आता <laughs> ग्रामपंचायतला, तेव्हा त्याची दुरुस्ती होईल. आता बघूया पुढच्या मीटिंगला, पावसाच्या अगोदर काहीतरी करायला पाहिजे त्याला.
त्याला काढून झालेले आहेत.
किती निघाली?
हे बघा आता त्यांचे खोसे काढायचे आता मग.
कोसले पण काढायचे. कवळे आहेत, मस्त आहेत कवळे पण.
हम्म.
वा, मस्त साली काढून झाल्यात आणि असं पुसून घ्यायचं, ज्यावर ते चीक असतो ना आणि
हम्म. चीक असते. असं पुसून घ्यायच्या नंतर मग काढून घ्यायचं आणि धुवून घ्यायचं.
घेऊन घ्यायचं. आणि असा काढल्यानंतर एकदम गिर खायचे पण असतात असे <laughs> ना, एकदम भारी
मस्त लागतात ते. हां. कुरकुर कुरकुर.
कुरकुरीत. पदू असं तर मस्त खाल्ले असे, त्याला लय आवडतात.
हां.
गुड मॉर्निंग, सकाळची वेळ आहे, मस्त वातावरण बाहेरचं आणि कामं सुरू होणार आता. गुड मॉर्निंग मनी म्याव. Good morning. सकाळ सकाळ उठते लवकर खाऊ खायला. खाऊ काय सुरुवात आहे, टिकली आहे नुसती व दुबल नुसती. हे आमचं गडी एकदम फराकात झोपलं. हे बघा, जागा फिक्स केली आहे. आई मस्त सकाळची साफ करते हे कोपऱ्यात. आता इथे कसं आम्ही राहतो ना इथे, त्याच्यामुळे ते सुरक्षित आहेत, नाहीतर इकडे आमच्या मागून कधी अटॅक करू शकतात. हे बोके मोठे मोठे अटॅक करतात, पण त्यांना आम्ही सांभाळून ठेवलं या टायमाला. शेपटावर मजा आहे तिची. असं भेटल्यामुळे हळूहळू नाही खाणार, फटाफट खाते ती. त्या चहा प्यायला मस्त गावाकडची कुट्टीवरती धक्क्यावरती बसून कोरी चाय. आईने आणले तिकडे चवळी फुगत घातलेले.
हां.
ते बघा, हे चवळी आहेत,
हे अंदाचे आहेत, हे गेली वर्षीचे आहे.
गेल्या वर्षीचे आहेत.
हां. फुगत टाकले.
हे लगेच फुगतात. आणि हे वाले ते कसे झालेत बघ, वरती फुगले, आतमध्ये कसे आहेत ते.
ह्या म्हणजे ह्या अर्ध्या फुगल्यात, अर्ध्या नाही फुगल्या. त्या चाळी आहे.
तळाला असतात ते थोडेसे चाळे असतात, म्हणजे एक 10-20% चाळे राहतात त्यामध्ये.
हां, चाळी आहेत. पण ते यंदा म्हणजे यंदा
काय काय चाळे दाखवतो तुम्हाला. हे बारीक असतात ना हे चाळे, हे बघा, हे फुगत नाही लवकर.
पाऊस पडला, पावसाची ढेकळी इरगाली ना जमिनीची की मग त्या कधी पण फुगू शकतात.
हां, म्हणजे थोडासा स्टोअर करायला लागतात त्या.
हां.
सुकवून झाल्यानंतर पण स्टोअर करायला लागतात.
हां.
सुकवल्या चांगल्या चार, आपण किती याची चार काढले उन्हा ना, तीन काढलीत.
तीन उन्हा काढले हाव. हां, तीन उन्हा काढली हाव.
हां, तीन उन्हामध्ये चांगले कडक होतात एकदम आणि
कडक चांगले होतात आणि ती काय ती झाडावरती पण सुकलेली असते ना.
सुकलेली असते तर तरी पण ती फुगायला टाईम घेते.
हं. टाईम लागतो तिला, ती नवीन असतं का नाही, आणि ही गेली वर्षी ती पटकन फुगतं.
हे बघा, गेल्या वर्षीचे पटकन सगळे फुगलेत, एक पण नाही राहिले त्यामध्ये असे.
फुगतं ना मग असं झालं.
हे बघा, मोड पण लवकर येतात त्याला.
आणि मग त्यांचं पाणी कसा असा तांबूस तांबूस असा होतं म्हणजे आणि जुन्यांचा ना तो असं म्हणजे हे
हां, जुन्यांचा. काही जणांना फुगवलेले कडधान्य आवडतात, काही जणांना न फुगवलेले म्हणजे उकळलेले. तर मग उकळलेले असतात ते आपण आता वाल असतात, कडवे वाल, ते उकळलेले आपण कधी त्यांचे सालीसकट खात नाही. मग हे असतात ना उकळले तरी पण फायदेशीरच असतात ना. नवीन असतात ना, आता आमच्या गावाकडे जर कुणाला चवळी संपली असेल गेल्या वर्षीच्या, तर हे उकळून बनवतात ना, हे डायरेक्ट भाजी घातली की शिजतात त्या.
उकळून बनवतात, शिजतात.
आता मी हे थोडेसे उकडा ठेवलेत, म्हणजे हे आम्ही शिजवणार आहोत. आता थोडेसे जे न शिजलेले म्हणजे फुगलेले आहेत ना चाळे, थोडे असे फुगलेले असे मिक्स आहेत नवीन, ते आम्ही आता उकडा ठेवलेत. हे आपल्याला दाणे मीठ टाकून खायला मस्त होतील.
मस्त होत.
काजूचे घर काल कापून ठेवलेले.
पाणी टाक त्याच्यात. आणि एक कापता ना 20 रुपयाचे
गावामध्ये येतात विकायला भाजीवाले, गावठी वांगी असे मिळतात.
एक खायला
कितीला? 20 रुपयाला.
20 रुपयाला.
मस्त आहेत. घालूया आपण,
मस्त आहे.
छोटे छोटे पण आहेत एकदम.
शिजायला पण मस्त तेल
एक बटाटा घालूया. असं सगळं साहित्य रेडी करतोय. एक हा टोमॅटो पण घेतलाय.
म्हणजे कापते ना,
बाकी घालू
म्हणजे ह्याला काप.
असे मीठ घालूया. फुगवलेले आहेत ना हे, आम्ही असे उकळताना कधी फुगवून नाही उकळत, डायरेक्ट असे असतात ना, डायरेक्ट सुकलेले आहेत ते डायरेक्ट धुवायचे आणि उकळत घालायचे. आम्हाला चुलीचा बंदोबस्त करायचा, मग त्याला नवीन चूल घ्यायची आहे. तर जाऊ कधी बाजाराला जाऊ ना देवाला, तेव्हा घेऊ ना. टोमॅटो धुवून घेतलाय, तो पण बारीक करून रेडी करून ठेवूया ना, म्हणजे फोडणीला पटापट होईल. फोडणीचे सगळी साहित्य रेडी केले की मग फोडणी घालायला पटापट सुरुवात होते नाही.
हा.
मोठी सुरी आणायला पाहिजे एक. या बाजूला बघता इकडे कांदा कापून घेतला एक मोठा, टोमॅटो घेतला एक, त्याच्यामध्ये बटाटा, वांगा आहे आणि काजूचे गर आहेत ओले, आणि इकडे हे आपले चवळी आहेत फुगवलेले. तर ह्याची आता भाजी करूया आपण. फुगवून घातले की असे ओल्या दाण्यासारखे लागतात ना, चव भारी नाही.
हा, मला चव काय त्यांना भरपूर लागते चव.
जे गावचे मस्त ते बरोबर त्यांना समजतात गावठी चवळीचं काय टेस्ट आहे.
गावठी चवळी तुम्ही जर एखादा घुगऱ्या करून खाल्ल्या ना तर नाही पण त्या तुम्ही घेतील तेव्हा बघा बनवून किती भारी लागतात.
पावसात खातो ना आपण,
मीठ टाकून तुम्ही.
पण आपण पावसात खातो ना नांगरावर.
हा, पावसात खातात नांगरावर आमच्याकडे दमल्या बघल्याला घुगऱ्या खातात.
दमन भागून आला की संध्याकाळी घुगऱ्या.
पण चाकणा खाणाऱ्यांना असतं चाकणा खोबऱ्याचा खाणारे पिणारे असं त्या लोकांना असतं.
धुवून घेतोय. या साईडला इकडे आईने काजू पण उकळलेत. हे काजू उकळलेले खायची मजा वेगळी असते. तर आता आम्ही मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये उकळतानाच.
मीठ टाकून मस्त
आता मी हे खाणार आहोत.
कडपणा मोडून जातो त्याचा.
असे आंबे पण उकळून खातात, रानटी आंबे वगैरे.
रानट्यामुळं.
तेल तापलाय चांगला. आमचा घरगुती मसाला आहे. हा मसाला आमच्या गावी पण बनतो, मुंबईत पण बनतो, दोन्ही ठिकाणी बनतो. तर यावर्षी जर आम्हाला बनवायचा आहे मसाला गावाकडे, फिश करी मसाला बनवायचा आहे, तर तो आम्ही लवकरच मसाल्याच्या मिरच्या वगैरे घ्यायला जाऊ. तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. मिरच्या कुठून घेतो आम्ही गावाकडे ते पण दाखवतो. आणि आपण पूर्वी जायचो नाही रावतोले, कवडोले जायचं ना?
हो मान रावतोली कळवली कळवली नाही रावतोली
हां, रावतोलच्या तिथे ते कवडलचे होते मसालेवाले, ते बिचारे नाही आता वारले ते मध्ये.
तो वार
तर मग आता आपण कुठे जायचा? केलसीपाड्यावर.
त्यांची का त्यावर आता लोक आपल्याकडचे.
त्याला मस्त फोडणीलाच मी ज्या सगळा मसाला घातलाय आणि हळद वगैरे घातले. थोडं पाणी ॲड करतो म्हणजे मसाला कसा लागत नाही. टोमॅटो ॲड करतो
मसाला बनवायचा.
चांगला, तोपर्यंत मस्त शिजेल. इकडे आहे तोपर्यंत मसाला, गोडा मसाला रेडी करून ठेवलेला, पाट्यावर वाटलेला, तो मिक्स करून घेतला पाण्यामध्ये आणि तो पण घातला याच्यामध्ये. याच्यामुळे चव खरी भारी येते. काय नाही, कांदा खोबरा भाजलेला असतो आणि मिरची असते, आपला लसूण असते. धना पावडर ॲड करतोय आहे, गरम मसाला थोडा थोडा ॲड केला आहे. आपला मसाला सगळा असते हे, पण शास्त्र म्हणून ॲड करतो थोडा थोडा.
सगळं असतं म्हणून स्वाद
सवय आहे, आई म्हणते टाकायचं थोडा थोडा ते पण. आता हे ॲड करूया.
धुवून बिवून घेतलेले आहे.
धुवून घेतले स्वच्छ, आता ॲड करतोय बघा. भारी बनणार आहे चवळीची भाजी. कढई झाली छोटी, पण व्हायला लागत सुकी ना. हे शिजले ना? तुझं झाला जेवण? सकाळ तर नेहरी झाली वाटते इथे. आता फिरायला तयार.
हे बघा मस्त बघा शिजला अशा.
जे फुगलेले ते चांगले लवकर शिजलेत आणि जे छोटेवाले होते ना साईजचे ते पण शिजलेत बघा. हे ही छोटी साईजचे बघा, ते पण शिजलेत चांगले.
म्हातारे माणूस पण खायला घुगरी पण चवीला तुम्ही खाऊन बघा उकळून अशा
गावची चवळी आमची अशी एवढी पौष्टिक आहे ना.
मस्त.
आमच्याकडे सणासुदीला कुठलं म्हणतात जागर वगैरे येतात ना, उपवास असतात ना महाशिवरात्री, तर रामनवमी वगैरे येणार, तर तुम्ही पण अशा आपल्याकडून चवळी घेऊन स्टोअर करून करू शकतात.
उपवास उपवास असला तरी हे आमच्याकडून बनवून खातात.
आमच्याकडे जास्त प्रमाणात चवळी नाही होत, अजून किती एक मन असेल ना,
हो.
एक मन चवळी आहे, त्यानंतर मग संपणार. तर जास्त नाही करत. पण ह्या वर्षी आम्ही गावातल्या बहुतेक घेतल्या ना चवळ्या, तर ज्या बचत गटाच्या महिला होत्या किंवा जे गावात शेती करतात ते म्हटलं की दादा तू जर असं घेत असेल ना आमच्याकडून तर आम्ही पुढच्या वर्षी जास्त शेती करू. तर मग कसं लोकांना आता कसं हे चवळी विकायचे असे नातेवाईकांना किंवा केळशी बाजारपेठेत जाऊन वगैरे, तर इथून त्यांना घेऊन जायला लागायचं. परत होडीचं भाडं, तिथून जाऊन गाडीचं भाडं, जायचं यायचं भाडं, आणि ते तिथे विकताना पण ते कमी रेट करायचे, म्हणजे ते कमी करणारच थोडे, कारण बार्गेनिंग होते तिथे. तर मग त्यांना तो भाव नाही मिळायचा, मेहनत जास्त आणि त्यांचा रिटर्न त्यांना काय नाही मिळायचा.
हो.
मग त्यांना म्हटलं जो रेट तुम्ही केळशी बाजारपेठेत वगैरे विकता ना इकडे तिकडे, त्या रेटमध्ये तुम्हाला आम्ही घरात घेईन इकडे, तुमचा खर्च तेवढा वाचतोय आणि डोक्यावर वजन यायचं होतं, कधी नाही संपली तर परत आणायला लागायचं.
त्यांना डोक्यावर न्या व्हायचा वजा.
तर ते आम्ही घेतल्यामुळे यावेळेस सगळेजण खुश झाले शेतकरी. नाही सगळे म्हटलं की पुढच्या वर्षी आपण करूया.
हो. करूया.
तर मग आम्ही पण यावर्षी नव्हते केले, कारण आम्ही मुंबईत होती, तर आम्ही पण स्वतः करणार पुढच्या वर्षी चवळी आणि कडवे. बघे कडवे झाले तर पण चवळी चांगले होते, कारण कडवे गेल्या वादळापासून मला वाटतं नाही होत ना आता,
नाही, गेल्या वर्षीपासून म्हणजे 2 वर्षा वादळापासून म्हणजे कमी आलं जरा.
कारण <clears throat> काहीतरी म्हणजे कुठलं तरी खारं काय आलं काय माहिती, पण तिथपासून होतच नाही कडवे.
नाही चांगलं चांगलं बांधतात बिधतात मग असा.
म्हणजे जावळ्यामध्ये कडव्या, जावळ्यामध्ये रावतली कवडली साईडला ते एवढे कडवे व्हायचे ना, तिथे पण होत नाही आता. ऑलमोस्ट शिजत आले असेल ना आता, झाले का? शिजलेत. बटाटा शिजले का बघ, शिजले ना,
वांगे पण नरम झाले.
वांगे नरम झालेत, काजूचे गर पण शिजलेत. आणि आता मीठ घालूया आणि म्हणजे भाजी रेडी झाली. आता मीठ घालून घेते अंदाजाने. चवळीची भाजी रेडी झाली. अशा प्रकारे आपली चवळीची भाजी घालून झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि आईच्या तुम्हाला अशा आणखी कुठल्या रेसिपी बघायच्या असतील ना त्या पण सांगा. गावाकडच्या साध्या सोप्या रेसिपी असतात, परंतु त्या बनतात चांगल्याने. बऱ्याच सबस्क्राईबर मंडळींना आपल्याला ते म्हणतात की आम्हाला बघायला आवडतात आईच्या हातच्या रेसिपी, तर तुम्ही नक्की दाखवा. सो त्या तुमच्यासाठी नक्की आईच्या हातच्या रेसिपी पण दाखवूया. आपले गावाकडचे व्हिडिओज तुम्हाला हे सारखे आता येत राहतील, कारण काय जेव्हा थोडेसे फ्री होऊ तेव्हा व्हिडिओ येतील रेग्युलर. कधी जेव्हा कामात असो तेव्हा मग एक दिवस इकडे सगळी आड करून येतील व्हिडिओ, पण तुम्हाला नक्की दाखव गावाकडच्या नवनवीन गोष्टी.
हो बराबर. कामाच्या असलं की मग घाई गडबड करायला भेटत ना बनवायला.
बरोबर.
हं.
बघा भाजी किती मस्त कलर छान आलाय, मस्त शिजले पण आणि खमंग असा सुवास येतोय. एक चवळीला वेगळा सुवास असतो शिजल्यानंतर तो येतो. आणि काजू वगैरे किती मस्त वाटत बघा. तर आज आमच्या जेवणामध्ये असणार आहे आणि गावाकडची चवळी.
मस्त. गावाकडचं कुठला पण पदार्थ असेल ना तर तो चांगलाच असतो, कारण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नसते, रासायनिक खतं वापरत नाहीत त्यामध्ये. आणि आमच्या घरासाठी आम्ही करतो ना तर तेच तुमच्यासाठी पण आपल्याला देता येतं. तू पण तेच नाही होती. इथे आईने मिरच्या पण मस्त तळल्या जातात त्याच्यामध्ये, तव्यामध्ये. तोंडी लावायला हे पण असणार आहेत. तिखट आहेत की कशा आहेत? कमी तिखट आहेत ना?
तिखटाला कमी असते माझी. तिखटाला कमी असते.
भाजी कशी झाली आहे?
मस्त झाले भाजी. शिंदे पण चांगलं मस्त भरभरीत.
काजूचे गरसे थोडेसे कवळे आहेत ना, त्यामुळे आणखीन भारी लागतं ते पण या जेवायला.
मस्त लागला.
तर मंडळी बघितलं आजच्या या व्हिडिओमध्ये खास करून रेसिपीचा व्हिडिओ होता हा, चवळीची भाजी बनवलेली आणि पूर्ण असा तो ओव्हरऑल व्हिडिओ होता. आमची चवळी बऱ्याच जणांनी आतापर्यंत घेतलेली आहे, तर ती चवळी कशा प्रकारे बनवतो आम्ही ते तुम्हाला दाखवलं आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. आणि आईच्या आजच्या अशाच पारंपरिक काही इतर काही रेसिपी आहेत ते तुम्हाला नक्की दाखवेन. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असल्यास जरूर लाईक करा आईच्या आजच्या रेसिपीसाठी आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि असेच तुम्हाला साधे सिंपल गावाकडचे व्हिडिओज बघायला मिळतील. आता मुलं पण लवकरच येतील, कारण सुट्टी पडले त्यांना, परीक्षा संपले आणि पुढचे काही दिवस आता मग आमचे लग्न सराई पण आहे, कारण आमच्या काकांच्या मुलाचं एक लग्न आहे, शेजारी एक लग्न आहे, परत मित्राच्या बहिणीच्या लग्नाला पण जायचं आहे मला. अशी काही पुढची कामं आहेत ती आता बॅक टू बॅक होतील आणि सगळे आता चाकरमानी गावी येतील, त्यावेळेस तर खूप धमाल मजा येणार आहे. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आहे.
हो, चला,
चला तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.
bye.